नमस्कार क्रिस्टल क्लिअर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे महाराष्ट्रातल्या निवडणुका पार पडल्या आणि त्याचबरोबर जनतेमध्ये एक प्रकारची अस्वस्थता निर्माण झालेली आहे निवडणुकीचा निकाल ज्या पद्धतीनं लागलेला आहे त्यामुळे कोणाचा विश्वास बसत नाहीये की निवडणूक ही पारदर्शी होती असं कोणाला वाटत नाही या संदर्भात डॉक्टर बाबा आडाव यांनी आत्मक्लेश आंदोलन सुरू केलेलं आहे आणि या आत्मक्लेश आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी शरद पवार गेलेले आहेत त्यांच्या भेटीला शरद पवार तिथं गेले आणि बाभाडाव यांची त्यांनी भेट घेतलेली आहे आणि त्या संदर्भात शरद पवारांना पत्रकारांनी काही प्रश्न विचारले होते शरद पवारांचं असं म्हणणं आहे की सत्तेचा गैरवापर आणि पैशाचा महापौर या दोन गोष्टी निवडणुकांमध्ये नभूत भविष्यती अशा वापरल्या गेल्या छोट्या मोठ्या तक्रारी यायच्या पण इतक्या मोठ्या प्रमाणात गैरवापर केला गेल्यामुळे लोकांमध्ये एक प्रकारची अस्वस्थता आहे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांनी राष्ट्रीय कर्तव्य म्हणून हे आंदोलन उभा केलेले आहे परंतु एवढंच पुरेसं नाही तर जनतेच्या उठावाची सुद्धा गरज आहे अन्यथा संसदीय लोकशाही उद्ध्वस्त होईल कारण संसदेमध्ये कोणतंही उत्तरदायित्व नाही किंवा कोणतेही प्रश्न उपस्थित करायला परवानगी दिली जात नाही असं शरद पवार यांचं म्हणणं आहे आणि त्यांचं असंही पुढं म्हणणं आहे की निवडणूक आयोगावरती निवडणुकीच्या संदर्भात निवडणुकीच्या आधीही काही तक्रारी आल्या होत्या परंतु त्याने निवडणूक आयोगावरती अविश्वास दाखवणं त्यांना योग्य वाटलं नव्हतं पण निवडणूक निकालानंतर आता असं वाटतंय की कदाचित हे सगळं खरं आहे या शरद पवार पत्रकारांना काय बोलले ते आपण बघूया लोकांच्या चर्चा ही होती की कालच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये सत्तेचा गैरफय आणि पैशाचा महापै या गोष्टी या बगीच्या जात्या स्थानिक पातळीचे ज्या निवडणुका असतात त्याच्यामध्ये अशा तक्रारी कुठे ना कुठे ऐकायला मिळतात नाही असं नाही पण सवय राज्याची देशाच्या निवडणुकीतच मोठ्या भावना पैसा आणि सत्तेचा गैरवापर हा करून निवडणुकीची सवय यंत्रणाच हातात घ्यायची हे चित्र यापुढील दिसले नव्हतं ते यावेळी महाराष्ट्रात बघायला मिळाले आणि त्याचा परिणाम लोकांची अस्वस्थता वाढलेली आहे लोकांच्या ती जी चर्चा मी दोन दिवस ऐकतोय की काही ऑनलाईन येत असताना ऑनलाईनच्या बाहेर जे काही लोक भेटले त्या सगळ्यांना जडफटास नारायणांची आठवण आहे आज कुणीतरी या दृष्टीनं प्रभावी फाईल टाकण्याची आवश्यकता आहे हा लोकांच्या चर्चेचा सूर आहे आणि त्याचं जी माहिती केली तिथं दिल्लीला सुद्धा की बाबा आढावाने यामध्ये पुढाकार घेतला ते स्वतः महात्मा जोशीरा फुल्यांशी संबंधित अशा वास्तूमध्ये ते वसलेले आहेत एक फाचा दिलासा बाबांच्या या उपोषणानं सामान्य लोकांसाठी येतोय असं मला स्वच्छ दिसते पण याचा अर्थ त्यांनी राष्ट्रीय कर्तव्य देशाची आवश्यकता म्हणून ही भूमिका घेतली पण त्यांनी एकट्यानीच ही भूमिका घेणं हे काही होईल असं नाही शेवटी एक प्रकारचा जनतेचा उठावच या सगळ्या प्रश्नाचा संबंध केला नाही तर संसदीय लोकशाही पद्धती ही उद्ध्वस्त होईल अशी चित्र या ठिकाणी आज दिसतं देशाची सूत्र ज्यांच्या हातात आहेत त्यांना याच्याबद्दलचं काही फडले नाही इतकी चर्चा सहन देशात आहे आणि हे माहीत असताना संसदेमध्ये हा प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्षाने केला तर त्यांना बोलून द्यायचं नाही एकदा सात सहा दिवसाच्या अध्यक्षामध्ये रोज सकाळी अकरा वाजता विरोधी पक्ष नेते दोन्ही सभा या गोष्टीला आमचं म्हणणं मांडायला आम्हाला संमती द्या किंवा एक वाटणी करतात की या सहा दिवसात एकदा बंदू झाली नाही एवढं नाही तर दहा निर्माण झाली त्यामुळे एक मिनिटसुद्धा या सहा दिवसात समाजात कुठल्याही देशाच्या भारताची हो चर्चा होऊ शकली नाही याचा अर्थ स्वच्छ आहे की समान संसदीय लोकशाही पद्धती याच्यावरच हा आघात हा राज्यकर्त्यांचा आहे आणि याच्यासाठी आता तिथं काय चाललंय इथं फळ शिवित चालणार नाही शेवटी लोकांच्यातच जावं लागेल लोकांना जागृत करावं लागेल खरं होण्याचं लोक जागृत आहेत त्याच्यात कोणताही उठाव केला पाहिजे आज त्याची आवश्यकता आहे हे बाबांच्या उपोषणाचं स्पष्ट झालेलं आहे आणि माझी खात्री की आता फिराव जो आवश्यक आहे तो आज न उद्या हा देशाचे राहणार नाही सत्यता ध्ये आणि वड्या वड्या लोकांना संरक्षण या दोन्ही गोष्टी या ठिकाणी दिसत आहेत त्याच्यात सखोल जाऊ इच्छित नाही पण आज हे प्रश्न उपस्थित झाले त्याची नोंद आपल्या सगळ्यांना मशीन मध्ये देतो असं तुम्ही सांगितलं पण तुमचा विश्वास नेमकं काय होतात वीस टक्के ऍड करण्यासाठी माझ्या हातात त्याचा खुरावा नाही काही लोकांनी आम्हाला या पद्धती व्यक्ती शक्य आहे केलं जाईल आहे आम्ही त्यांच्या विश्वास ठेवला नाही आम्हाला असं वाटतं की निवडणूक आयोग इतक्या तो भूमिका चुकीची घेईल असं आम्हाला वाटत नाही त्या संस्थेवर हे विश्वास आम्ही व्यक्त केला नाही पण निवडणुकीच्या नंतर याच्यातच दिसते राज्यभरातील बावीस उमेदवारांनी मतमोजणीची मागणी केली आणि तसे पैसे देखील भरले ठीक आहे शेवटच्या दोन तासात ना काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी देखील आरोप केले शेवटच्या दोन तासात राज्यात सात टक्क्याच्या वर मतदान झाले बाळासाहेब थोरात यांनी आकडेवारी सांगितले की शेवटच्या दोन तासात साडेपाच लाखापेक्षा अधिक मतदान झाले असं होऊ शकतं असं तुम्हाला आहे शेवटच्या दोन तासाची ती धक्कादायक अशा भागाची आहे बाळासाहेब थोरात देऊने ते एकट्या बाळासाहेब द्यावे अशी माहिती अनेकांनी दिली कार्यकारणीची बैठक झाली त्याच्यात त्या विषयाची काही चर्चा झाली आणि एकत्रित बसून हे जे विजय आघाडी हे जे संघटन तयार केलेलं होतं त्यांनी हा विषय घ्यावा अशी चर्चा आहे माझ्या स्वाजी मंगळ काहीतरी पंधरा टक्के मत सेट केली गेली असं सांगितलं जातं खरंच तुम्हाला विचार नसतं का या गोष्टी आधी व्यसत नव्हता आता ते ते असं प्राथमिक दर्शन दिसायला लागले साहेब एकनाथ शिंदे गृहमंत्री पदावर आडून बसलेले आहेत गृहमंत्री केलं तरच उपमुख्यमंत्री होणार नाहीतर दुसऱ्या कोणत्या सरकार सर्का, स्थापन होत नाही साहेब गेल्या आणि स्पष्ट आहे की इसका फर्स्ट स्वभावत या राज्यात सरकार वेलेच नाही आणि आज स्वास्थ्य कसा फास्ट जिवंत होण्याची शक्यता याचा अर्थ स्वच्छ आहे की